वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रणबागुल यांच्या प्रचाराला मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. ओ सैनिक, किती वेळा सांगायचं खाली बस जरा, बस खाली. लोक बोंबलतात आहेत हेही लक्षात येत नाही तुझ्या. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा पाहिजे होता, परंतु विकासाबरोबरच दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित राहील आणि तो म्हणजे एका बाजूला ओबीसीचं असणारं आरक्षण आणि दुसऱ्या बाजूला एस सी एस टीचं असणारं आरक्षण हे ऐरणीवर ते आले अशी असणारी परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाने ओबीसीच्या असणाऱ्या आरक्षणाला स्थगिती दिली आहे आणि असं सांगण्यात आलेलं आहे की जोपर्यंत प्रत्येक नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ओबीसींची किती टक्केवारी आहे ही कळत नाही, की ज्याला इम्पेरिकल डेटा असं त्यांनी म्हटलं, तोपर्यंत सत्तावीस टक्के आरक्षण का द्यायचं, सत्तावीस टक्के आरक्षण का द्यायचं हा प्रश्न उपस्थित केला आणि पंधरा दिवसापूर्वी निर्णय दिला की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील, पण या निवडणुका होताना ओबीसीना आरक्षण राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. इथे ओबीसीच्या आरक्षणाला पुन्हा असणारा एक नव्यानं धोका निर्माण झाला आणि तो म्हणजे विधानसभेमध्ये.
दोघं जण खाली बसा, एक जण उभा राहा फक्त. आणि ते म्हणजे विधानसभा एकदा झाली की पुन्हा असणारा जे शरद पवार यांनी असणारं वक्तव्य केलंय की आम्ही असणारा दोनशे मराठा आमदार आणणार, आता ते गरीब मराठा श्रीमंत मराठ्याच्या भांडणामध्ये आम्हाला असणारं त्या ठिकाणी ओबीसीला एस सीला चुतडा करणार अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही असणारा जो सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना निष्क निकष लावलेला आहे की ओबीसीची जनसंख्या किती माहीत नाही, तेव्हा ठराव घेणार आम्ही विधानसभेमध्ये की ओबीसीची जनगणना करायची आणि जोपर्यंत ओबीसीची जनगणना होत नाही तोपर्यंत ओबीसीना मिळणारं शैक्षणिक शिक्षण क्षेत्रामधला नोकरी क्षेत्रामधलं आरक्षण हे थांबवायचं. भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा, त्याचा बळी कोणाचा चाललाय तर आपला चाललाय. आता हे जर थांबवायचं असेल हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला असणारा आपला आमदार निवडून दिला पाहिजे हे असणारं लक्षात घ्या. कारण का आमदार असल्याशिवाय आमदार असल्याशिवाय त्या विधानसभेमधला ठराव आपल्याला असणारा थांबवता येणार नाही हे लक्षात घ्या. आणि म्हणून या दोन्ही आघाड्यांच्या याद्या जर आपण तपासल्या तर या दोन्ही आघाड्यांच्या याद्यामध्ये आपण असताना पाहिलं तर एकाने अठ्ठावीस म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त अठ्ठावीस ओबीसीचे उमेदवार दिलेले आहेत आणि दुसऱ्याने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त बत्तीस उमेदवार ओबीसीतले दिलेले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. हेतू काय? उमेदवारी दिली नाही तर आमदार होत नाही, आमदार झाला नाही तर विरोध करायला कोणीच नाही. आणि म्हणून आणि म्हणून असणारा वंचित बहुजन आघाडीने असणारा हा चंग बांधला होता की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण असणारा किमान शंभर ओबीसीचे आमदार हे आणलं पाहिजे आणि आरक्षण वाचवलं पाहिजे, हे असणारं लक्षात घ्या. एका बाजूला आता आपण बघत असाल बातम्या काही यायला लागल्या की छगन भुजबळ पडतात, बातम्या आता काही यायला लागल्या की धनंजय मुंडे त्या ठिकाणी पडतात आहेत, बातम्या यायला काय लागल्यात की अमुक असणारा ओबीसीचा उमेदवार चांगलाच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अरे बाबा, तुम्ही जे उभे केले तिथं असणारा महानालायक आहेत हे तर पहिल्यांदा लक्षात घ्या. चोरांचा अड्डा, लुटारूंचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा असे सगळे झालेले. मी या उस्मानाबाद जिल्ह्याचं भ्रष्टाचाराच्या नावाची यादी वाचत नाही. आत्ताच नवीन नवीन असणारा निर्णय आला, दोनशे सोळा कोटी रुपये या डी सी सी बँक जिल्हा नियोजन बँकेचे असणारे तीनशे पस्तीस जणांनी चोरले, खादले, अहवाल देण्यात आला आणि त्यांच्या विरोधात निर्णय द्या आणि केसेस दाखल करणार म्हणून सांगण्यात आला. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपला विकास होत नाही याचं कारण शासनाकडे निधी आहे, निधी नाही म्हणून नाही, तर ह्या चोरांना चोरण्यासाठी पैसे कमी पडतात अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून ते आपल्याला देत नाहीत असा भाग. जसं ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आलेलं आहे तशा रीतीने असणारं एस टी एस सीचं सुद्धा आरक्षण धोक्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की वर्गीकरण झालं पाहिजे, पण त्या वर्गीकरणाबरोबर क्रीमी लेअर आला पाहिजे. एस सी एस टीचा क्रीमी लेअर हा वेगळा क्रीमी लेअर त्यांनी लावला. ओबीसीचा क्रीमी लेअर ज्यांच्याकडे पंधरा लाखाचं उत्पन्नापेक्षा जास्ती आहे तो क्रीमी लेअरमध्ये जातो, पण एस सी एस टीचा क्रीमी लेअरला सुप्रीम कोर्टाने असं ठरवलं की एकदा एका कुटुंबाने आरक्षणाचा फायदा घेतला, एक आरक्षणाचा लाभ घेतला की तो क्रीमी लेअरमध्ये जातो. तो क्रीमी लेअरमध्ये गेला म्हणजे काय होतं की एस सी एस टीच्या यादीमधनं किक आउट, म्हणजे फुटबॉलसारखं किक मारतात नाही का, तशा रीतीने गोलमधला की त्याला किक मारून बाहेर.
म्हणजे कुठल्या नाही कुठल्या तरीने हा जो आरक्षित वर्ग आहे, जो वरती येतोय, जो अधिकारासाठी लढतोय, त्याचं बळ काढून घेण्याचं कामकाज या ठिकाणी चाललंय, आपण असताना लक्षात घ्या. त्याचं बळ काढून घेण्याचं कामकाज चाललेलं आहे. माणसाचं हे शरीर आहे, या माणसातल्या शरीरातला हृदय काढलं तर काय होतं? हृदय काढलं तर काय होतं? गेलं ना माणूस. तशाच रीतीने समजा उद्या हे आरक्षण संपलं तर ग्रामपंचायत सदस्य होऊ शकतो का? सरपंच होऊ शकतो का? पंचायत समिती सदस्य होऊ शकतो का? आपण बँकेतलं आता असणाऱ्या सर्व्हिसमधल्या नोकऱ्या आहेत म्हणून तलाठी होतो, ग्रामसेवक होतो, अधिकारी होतो, डॉक्टर होतो, इंजिनियर होतो. या व्यवस्थेमध्ये जाण्याचा मार्ग आहे. आणि उद्या हाच मार्ग बंद झाला तर काय होतं? मार्ग संपला, विकास संपला. आणि म्हणून इथे असणारा पूर्णपणे विकास संपवण्याचा मार्ग ह्या ठिकाणी चाललाय, हे आपण असताना लक्षात घ्या. मी फक्त असताना एवढंच म्हणालो, अरे बाबा त्या शरद पवारांच्या दाऊद इब्राहिमचे संबंध आहेत. मला का म्हणायला लागले तीस वर्षापूर्वी? म्हटलं मान्य आहे तीस वर्षापूर्वी, पण संबंध आहेत की नाही हे तर सांगा. आणि होते तर कशासाठी होते? दोन हजार साली आणि एकोणीस साली या महाराष्ट्रामध्ये किती ब्लास्ट झाले, बॉम्ब ब्लास्ट झाले. उद्या तीच परिस्थिती येते हे लक्षात घ्या. आणि मग कायदा आणि सुव्यवस्था हा प्रश्न जर सोडवायचा असेल आणि मिटवायचा असेल तर जुनं पॅटर्न जे आहे, जुनं पद्धत जी आहे ती तुम्हाला माहीत पाहिजे. ती माहीत असेल तर तुम्हाला कळेल की कोण कशा रीतीने कसा वागतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून येणारा काळ हा असणारा अत्यंत कठीण काळ आहे, हे आपण लक्षात घ्या. जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ते बरबटलेले आहेत. वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात. काय बातम्या येतात की अमुक अमुक उठून या पक्षातून उठून त्या पक्षात गेला.
आणि हेडलाईन असते, आपल्यालाही वाटतं अरे बाबा पक्ष फोडला. माझ्या दृष्टीने पक्ष फोडलेला नाही. माझ्या दृष्टीने इथे असणाऱ्या दोन खानावळ आहेत. एक खानावळ शरद पवारांची आहे, मराठा खानावळ आहे, आणि दुसरी खानावळ जी आहे ती काँग्रेस लीड बाळासाहेब थोरातांची आहे, ती मराठा खानावळ आहे. त्याच्यामध्ये असणारे फक्त दोन उपरे आहेत. एक उपऱ्याचं नाव आहे उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरातांच्या याच्यामध्ये, आणि दुसऱ्या उपरा जो आहे तो देवेंद्र फडणवीस आहे. आता मला एक सांगा, या खानावळमधला या खानावळमध्ये गेला आणि या खानावळमधला या खानावळमध्ये गेला, काय फरक पडला? आता इथले उमेदवार आहेत, आता इथले उमेदवार आहेत, या दोन्ही आघाड्यांचे उमेदवार आहेत. मी आता सांगत बसत नाही, पण कुठलाही मतदारसंघ घ्या, कुठल्याही मतदारसंघात आपण घ्या, तो मग एकनाथ शिंदेच्या आघाडीतला असेल किंवा बाळासाहेब थोरात यांच्या आघाडीमधला असेल, म्हणजे काँग्रेसच्या आघाडीमधला किंवा बीजेपीच्या आघाडीमधला, कुठल्याही मतदारसंघामध्ये घ्या, त्या उमेदवाराचं नातं गोतं आहे की नाही? काका पुतण्या, मामा भाचा, नात्या नात्यामध्ये आहे. म्हणजे सत्ता तुम्ही लोकशाहीसाठी नाही मतदान करत, तुम्ही फक्त असणारा कुठल्या कुटुंबाच्या हातामध्ये सत्ता जाणार फक्त याच्यासाठीच मतदान करताय. तुम्ही डाव्या डाव्याला मतदान दिलं काय आणि उजव्याला मतदान दिलं काय, शरीर एकच आहे, शरीर एकच आहे, कुटुंब एकच आहे. त्याच्यामुळे आपण असणारा ही महाराष्ट्रातली कुटुंबशाही संपवली पाहिजे.
ही कुटुंबशाही संपवली पाहिजे आणि या कुटुंबशाहीशी ज्याचा संबंध नाही अशाला निवडून दिलं पाहिजे. आता या कुटुंबशाहीशी ज्याचा संबंध नाही त्याचं नाव काय? त्याच्यामुळे प्रवीण रणबागुल प्रवीण रणबागुल हे असणारं लोकशाहीचे उमेदवार आहेत, जनतेचे उमेदवार आहेत, घराणेशाहीचे उमेदवार नाहीत, घराणेशाहीचे उमेदवार नाही आहेत, लोकशाहीचे प्रतिनिधी आहेत. त्यांची निशाणी असणारा गॅस सिलेंडर आहे. तेव्हा गॅस सिलेंडरला मतदान करून या महाराष्ट्राचा विकास आपल्याला साधळ सरळ साधता येतो हे लक्षात घ्या. आज आज मी एक फक्त आकडा सांगतो, माहिती देतो आपल्याला आणि लक्षात घ्या. अनेक जणांना माही डॉक्टर जिचकार हे नाव जुनी मंडळी आहे, त्यांच्या लक्षात असेल की एक अत्यंत विद्वान मंत्री होते, फायनान्स मिनिस्टर होते. एकोणीसशे नव्वद साली ज्यावेळेस त्यांनी महाराष्ट्राचं बजेट सादर केलं त्यावेळेस त्यांनी असताना सांगितलं त्यावेळेस त्यांनी असताना सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही साडेसात कोटी आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या ही साडेसात कोटी आहे आणि शासकीय निमशासकीय अधिकारी शासकीय निमशासकीय अधिकारी हे अठरा लाख आहेत. आज महाराष्ट्राची लोकसंख्या ही साडेबारा कोटी ते तेरा कोटी झालेली आहे, पण सरकारी अधिकारी यांची संख्या हे बस जरा अंगात येऊ देऊ नको, म्हणजे आताची असणारी लोकसंख्या ही साडेबारा तेरा कोटीच्या आसपास आहे आणि सरकारी आणि निमसरकारी नोकऱ्या या फक्त चौदा कोटीवरती आलेल्या आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे साडेसात कोटी ज्यावेळेस लोकसंख्या होती त्यावेळेस सरकारी आणि निमसरकारी अधिकारी अठरा लाख होते आणि आत्ता ज्यावेळेस बारा लाख बारा कोटी लोकसंख्या झालेली आहे त्यावेळेस निमसरकारी अधिकारी अधिकारी हे चौदा लाखावरती आलेले आहेत. म्हणजे उद्याच्या असताना बेरोजगारी संपवायची असेल तर सरळ सरळ चौ चार लाख लोक हे तुम्ही असताना सरकारी सर्व्हिसमध्ये घेऊ शकता, परंतु उंबरठा झिजवणारा समूह पाहिजे म्हणून नोकऱ्या लावत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे की महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा प्रश्न हा आपण सहजरित्याने सोडवू शकतो आणि म्हणून रणबागुल यांच्या गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो. आणि माजलगावच्या सभेला जाण्यासाठी आपल्या सगळ्यांकडून परवानगी घेतो. जय भीम, नमस्कार.